आपल्या अवतीभोवती ना नेहमी तीन प्रकारची लोकं असतात मित्रांनो. एक, जे आपल्या आयुष्यामध्ये खूप रंग भरतात. दोन, जे आपल्याला बेरंग करून जातात आणि ती जे रंग बघून रंग उधळतात. ह्या तिन्ही लोकांमध्ये आपण कोणत्या कोणत्या व्यक्तींसोबत राहतो किंवा आपण कसे आहोत हे प्रत्येकालाच माहीत असेल स्वतःचं स्वतः. जी रंग भरतात ना त्या लोकांना कधीच आयुष्यातनं जाऊ देऊ नका, कारण की ती तुमची इतकी मोठी एनर्जी आहे, इतकी मोठी पॉझिटिव्ह ऊर्जा आहे की तुम्ही त्यांच्यासोबत नेहमी खुश आणि आनंदी राहाल. आणि जे तुम्हाला बेरंग करून जातील अशा लोकांच्या मुळात तुम्ही जवळच जाऊ नका किंवा त्यांना तुमच्या आयुष्यात मुळात कधी थाराच देऊ नका. आणि तिसरी ती जी तुमच्या सुखदुःखात किंवा तुम्हाला जेव्हा गरज असेल तेव्हा ते त्यांचे रंग बदलतात आणि त्यांचे रंग तुम्हाला दाखवतात. ह्या व्यक्तींबद्दल, ह्या व्यक्तींना नसतात ना तेवढंच आपलं आयुष्य सुंदर आणि छान होतं. फक्त जी रंग भरतात ना अशांच्या आयुष्यात तुम्हीही तितकेच रंग भरा, ज्यांनी तुमचं आयुष्य हे नेहमी रंग इंद्रधनुष्य रंगांसारखं सप्तरंगांनी रंगून ठेवलेलं असतं. अशी लोकं नेहमी स्वतःच्या जीवापेक्षा जास्त जपा आणि अशाच लोकांच्या सहवासात नेहमी राहा, जेणेकरून तुम्हीही त्या रंगांपैकी एक आशेचा किंवा पॉझिटिव्ह.